चार वेळा उपमुख्यमंत्री झाले, आता सत्तेतही आहेत, मग अन्याय कसा झाला? शरद पवारांनी अजितदादांना पुन्हा सुनावलं. बारामती. ajitpawar हे चौथ्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत. आता त्यांच्याकडे सत्ता आहे, मग तरीही त्यांच्यावर अन्याय झाला असं कसं म्हणता येईल, असा सवाल शरद पवार यांनी उपस्थित केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी बारामतीत मतदानाचा हक्क बजावल्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी ajitpawar यांच्यावर अन्याय झाल्याचा दावा फेटाळून लावलाय. ajitpawar चार वेळा उपमुख्यमंत्री झाले, त्यांच्याकडे आता सत्ता आहे. युगेंद्र पवार हा तरुण मुलगा आहे, त्यांच्याकडे काही नाही, मग त्यांच्यावर अन्याय कसा झाला, असा सवाल सुप्री शरद पवारांनी उपस्थित केला आहे. सुप्रिया सुळे यांना बारामतीच्या जनतेनं चौथ्यांदा संसदेत पाठवलं, याबद्दल मला समाधान आहे. यावर पत्रकारांनी तुम्ही सुप्रिया सुळे यांना पण मंत्रिपद दिलं नाही, त्यांच्यावर अन्याय केला, अशाही चर्चा रंगल्याचं शरद पवारांनी सांगितलं. मग तुम्ही इतके दिवस लाडका पुतण्या योजना राबवत होता का, असा प्रश्नही शरद पवार यांना विचारण्यात आला. त्यावर शरद पवार दिलखुलासपणे हसले. यावेळी शरद पवार यांनी महायुतीला राज्यात एकशे पंच्याहत्तर जागा मिळतील या अजित पवारांच्या दाव्याची खिल्ली उडवली. खरं तर ajitpawar यांना महायुतीला दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी जागा मिळतील असं सांगायला पाहिजे होतं, एवढ्या कमी जागा सांगणं चुकीचं आहे, अशी खोचक टिप्पणी शरद पवार यांनी केली आहे.
त्यांची बहुमत मिळावं.
एकशे पंच्याहत्तर जागा येतील असं ajitpawar म्हणतायत आणि बारामतीत काय रिझल्ट असतो?
माझ्या मते त्यांनी खरं सांगायला पाहिजे दोनशे सत्तर दोनशे ऐंशी सांगायला पाहिजे. असे एकशे पन्नास सांगणं चुकीचं आहे. एकशे किती? एकशे
एकशे सत्तर नाही, एकशे सत्तर येतील जागा.
अजित पवारांच्या सांगता सभेमध्ये आशाताई पवार उपस्थित होत्या. त्यांनी पत्र सुद्धा त्या ठिकाणी वाचून दाखवलं, ज्यामध्ये अजित पवारांवरती अन्याय झाला, त्यांनी खूप सहन केलं असं त्या पत्रात.
मला माहिती नाही अन्याय काय झाला. म्हणजे उपमुख्यमंत्री ते आहे, सत्ता त्यांच्या हातात आहे, हे चौथ्यांदा उपमुख्यमंत्री झाले. युगेंद्र पवार हा तर तरुण मुलगा उभा आहे, तो कशातच काही नाही, त्यावर अन्याय कसा झाला, तुला काही नाही
मग तुम्ही तुम्ही सुप्रिया सुळेंवरती अन्याय केला का मग?
अजितदादा ऑडिओ क्लिपच्या बाबतीत
कसा झाला?
कारण त्यांना तुम्ही पद दिली नाही, त्यांना तुम्ही मुख्यमंत्री बनवलं नाही, त्यांना तुम्ही हा, मग तुम्ही
म्हणजे अगदी रेवंत रेड्डी सुद्धा पुण्यामध्ये काल बोलताना असं म्हटलं की शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना कधीच मंत्रिपद दिलं नाही, जे अजित पवारांना कायम दिलं.
ते सुप्रिया सुळेंना बारामतीकरांनी चौथ्यांदा संसदेत पाठवलं, याच्यातच समाधान आहे.
म्हणजे तुमच्याकडे लाडका पुतण्या योजना होती.
ajitpawar असं म्हणाले की ज्या चौकशी व्हायला पाहिजे, मी आवाज ओळखतो, तो आवाज अ, माझ्या पतीचे नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांचाच आवाज आहे.
सुप्रिया सुळे आणि नाना पटोलेंचेच आवाज आहेत ते असं ajitpawar म्हणतात.
असं आहे की आपण कोणत्या पातळीवर जावं त्याचे तारतम्य सुद्धा पाहिलं जात नाही, हे तरी लक्षात घ्या.
Bureau report, S B N Marathi, Baramati.